जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. तुम्ही जे बघता तेच युट्यूबचे रिअल इस्टेटचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. आज तुमच्यासाठी एक ते दहा गुंठ्याचा प्लॉट आणलेला आहे. प्लॉट ऐकून व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण की तुमचा नुकसान इथंच होणार आहे. कारण की आप तुम्ही जे बघतात, जे घरं बघतात आणि घर पाहिजे आणि मोठे घर पाहिजे, अहो घराला पहिला तर जागा पाहिजे का नाही घर बनवायला? आणि पुण्यामध्ये बघा, इथं बघा तिथं बघा, बघून बघून काय दिसतं, झोपडपट्टी एरियाच दिसतो. तर आपलं घर होणार का तिथं? अहो नुसती दीडशे दोनशे स्क्वेअर फीटच्या जागेवरती ह्या लोकांनी घर बांधून आणि विकायला काढलेले आहे. आणि ते पण कितीला विकतात? कोण कोण वीस लाख बोलतो, कोण पंचवीस बोलतो, कोण तीस बोलतो. झोपडपट्टीमधले घर. अहो मंडळी, काय करायचं झोपडपट्टीमधले घर घेऊन? फायदा नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला ना टू व्हीलर पार्किंग भेटणार ना फोर व्हीलर भेटणार आहे. रस्त्यावरती गाडी लावायची का? नाही ना. तर त्यासाठी उपाय म्हणून हे एकदमच अगदी चिल्लर भावामध्ये एक ते दहा गुंठेचे प्लॉट तुमच्यासाठी यवतला आणलेला आहे. आता यवत ऐकून तुम्हाला असं वाटणार की लयच किलोमीटर होतो. अहो लयच किलोमीटर होणार नाही, फक्त त्रेचाळीस किलोमीटर आहे. वाटलंच तर मोबाईल काढा, त्या गुगल मॅपमध्ये यवत टाका आणि यवत पोस्ट ऑफिस टाका, डायरेक्टली तुमच्या समोर येतो. फोर्टी थ्री किलोमीटर, फक्त त्रेचाळीस किलोमीटर. आता यवतला काय नाहीये सांगा, तुम्हाला काय दिसतो? गाव दिसतो? गाव नाहीये मंडळी. हे जे आहे एक सिटी सारखा एरिया आहे, बरोबर ना? तुम्ही पिंपरी चिंचवड किंवा हिंजेवाडी तुम्ही बघत असाल तर तसाच एरिया यवतला क्रिएट झालेला आहे. इथं आज मोठमोठे हॉस्पिटल आहे, मोठमोठ्या शाळा आहे, मोठमोठे कॉलेजेस आहे आणि शिवाय एक रेल्वे स्टेशन सुद्धा आहे बाजूला. टोटल आपल्या प्लॉट वरून तीन किलोमीटर अंतरावर. आणि प्लॉट जे आहे अगदी हायवे पासून एक किंवा दोन किलोमीटर अंतर असणार आहे. तुम्ही येऊन बघू शकता. आणि प्लॉटचे रेट काय आहे, एकदमच अगदी चिल्लर भाव दिलेला आहे. तीन लाख ऐंशी हजार आहे, चार लाख ऐंशी हजार आहे, पाच लाख ऐंशी हजार आहे. कारण की हा जो प्रोजेक्ट आहे हे टोटल सोळा एकरचा प्रोजेक्ट दिलेला आहे, सोळा एकरचा. आता तुम्ही म्हणणार सोळा एकर, अहो तुमच्या आधी हा पंच्याहत्तर टक्के सेल आउट सुद्धा झालेला आहे. आज बघायला गेलं आपले जे पुणेकर लोक आहे त्यांना जे पाहिजे, माफ करा मला, मी जे सांगणार आहे ते खरं सांगणार, कारण की आम्हाला जे कॉल येतात लोक म्हणतात आम्हाला हिंजेवाडीला पाहिजे, कोण म्हणतो वडगाव शेरीला काय पाहिजे, कोण म्हणतो हडपसरला पाहिजे. अरे पाहिजे तर काय पाहिजे? ते म्हणतात सुटसुटीत घर पाहिजे, एका गुंठ्यामध्ये बांधकाम झालेले सहाशे सातशे स्क्वेअर फीटचे घर पाहिजे. आणि बजेट विचारलं तर म्हणतात तीस लाख पस्तीस लाख मध्ये. अहो होणार का हे? नाही होणार मंडळी. या भावामध्ये कधीच कुठंच भेटणार नाही. पाठीमागचा वर्ष निघून गेला, आता या नवीन वर्षामध्ये पण आपल्याला हेच सर्चिंगच सर्चिंगच करत बसायचं का? नाही ना. तर आपल्याला खरेदी करायचंय, आपले जे पैसे आहे काहीतरी विकून, म्हणजे आपण जुने घर विकले असेल किंवा गावामध्ये जागा विकली असेल, ते पैसे साचलेले आणि काय होऊ राहिलेले, फालतू खर्चा होऊ राहिलेले. कोण म्हणतो मोबाईल घे, कोण म्हणतो जागा आपला सॉरी गाडी घे. जागा घ्यायला कोण नाही बोलणार आहे. हे असेच फालतू जे खर्च आहे तेच होत होत आपले पैसे संपू राहिलेले. पण त्या पैशांना कुठंतरी लटकवण्यासाठी आपण विचार करतो, आपण जाऊ जागा बघू, हे बघू, पण काय होतं माहिती का, समोरचा माणूस कागदपत्राची नीट माहिती देत नाही, हे मोठा प्रॉब्लेम होतो. पण आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुम्ही आले, व्हिडिओ बघितले तर तुम्हाला संपूर्ण माहिती पडती कागदपत्रांची. आता इथं जे आपण जे देतो आपले तुम्हाला, तर इथं बघा खरेदी खत, संमतीपत्र, पन्नास वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट आणि सात बारा आहे. अजून काय पाहिजे? आठचा उतारा सुद्धा आपण ह्या जागेचा देऊ राहिलेले. यवतची जागा हवेपासून फक्त दोन किलोमीटर बाजूला आहे. आणि बघायला गेलं या जागेच्या आजूबाजूला काय आहे, मोठमोठे हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे, शाळा आहे, भाजी मार्केट आहे, रेल्वे स्टेशन आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? जे हडपसरला आहे तेच इथं तुम्हाला भेटू राहिलेले. आता तुम्ही बोलणार आमचं काम लांब पडतो, तर पोरांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी तेवढं तर ऍडजस्टमेंट करायला पाहिजे का नाही? पोरांना तर शाळा भेटती, कॉलेज भेटतो आणि मग आपल्याला जे खायला पाहिजे किराणा माल वगैरे, भाजी तरकारी, ते पण सगळं आजूबाजूला आहे. आता त्याच्या पलीकडे काय पाहिजे सांगा मला. अहो एवढं सगळं आहे, पण तरी पण लोक विचार करतात की आम्हाला इथंच पाहिजे. आज म्हणतात की उरली कांचनला द्या, उरली कांचनला पंधरा सोळा लाखाची रेट चालू आहे ॲग्रिकल्चर भावाची जागाला, ते पण आतमध्ये पाच पाच किलोमीटर आतमध्ये आहे. आता पंधरा सोळा मध्ये आपल्याकडे यवतला direct railway station touch N A plot दिलेले चौदा लाखाला एन ए प्लॉट. आता त्याच्या पलीकडं काय पाहिजे? आणि एकदमच लोकवस्तीमध्ये पाहिजे तर सहा लाखाला सुद्धा प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट असणार सहा लाखाला. एकदमच आजूबाजूला सगळी लोकवस्ती, संपूर्ण गाव आहे तिथं. आणि बघायला गेलं फक्त सहा लाखाला. आता तुम्ही निर्णय करा, तुम्ही विचार करा की तुम्हाला कुठं जागा पाहिजे. तुम्हाला झोपडपट्टीमध्ये चारशे पाचशे वीस लाखाचा घर पाहिजे का त्या बजेटमध्ये जागा पाहिजे एक गुंठेवाली? विचार करा तुम्ही. इथं तुम्हाला डायरेक्टली बघा तीन ऐंशीची जागा घेतली किंवा सहा लाखाची सुद्धा जागा घेतली तर वीस लाख मध्ये तुमचा मस्तपैकी वस्तीमध्ये संपूर्ण मार्केटच्या आजूबाजूच्या आवारामध्ये वीस लाखाचा तुमचा इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट घर बनवू शकतो. आता तुम्हाला बुकिंग कशी काय करायची असेल तर व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर. व्हॉट्सअपच्या नंबरवरती यवतची जागा तीन लाख ऐंशीची किंवा चार लाख ऐंशी किंवा पाच लाख ऐंशीची जागा आम्हाला बघायला टोकन द्यायला यायचे का तुम्ही हे पण बोलू शकता की आम्हाला चौदा लाखाची जागा हा, एकदा परत सांगतो, चौदा लाखाची एने जागा आम्हाला बघायला यायचे, टोकन द्यायला यायचे. कासिम भाऊ, तुम्ही त्याचे फोटो पाठवा एने जागेचे, किंवा तुम्ही म्हणू शकतात ही पाच लाख ती आपले जे पाच लाख ऐंशी हजारवाली जागेचे फोटो पाठवा, तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ किंवा फोटो. ह्या वेगवेगळ्या जागा आहे, एक एने जागा आहे आणि ही ॲग्रिकल्चर जागा आहे दोन. आणि सहा लाखवाले बोलले तर ती पण वेगळी जागा आहे, डायरेक्ट सहा लाख रुपये गुंठा, ती पण ॲग्रिकल्चर जागा आहे. त्याचे फोटो पाठवा, कन्फ्यूज नका व्हा. तुम्ही हे आरामशीर मला सांगितलं तर मी त्याचे फोटो डिटेल सगळी माहिती तुम्हाला पुरवणार, मी व्हॉट्सअप नंबरवर देणार. तुम्ही बघा, फोटो बघा, व्हिडिओ बघा त्या जागेचा, त्याचे त्या जागेची डिटेल बघा आणि मग तुम्ही डायरेक्टली म्हणू शकतात की कासिम भाऊ आम्ही बुकिंग करायला येणार आहे ती जागा, तर डायरेक्टली या ना. अहो कोणी थांबवलं ते विचार सोडून टाका की फसले जाणार. अहो मी तुम्हाला जबाबदारीने म्हणतो की तुम्हाला खरेदी कर संमतीपत्र सात बारा पन्नास वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट सुद्धा काढून देणार आहे आणि आठचा उतारा सुद्धा तुम्हाला देणार आहे. पण घ्यायला तुम्ही तयार पाहिजे. ते माइंडमध्ये ते नका बसवा की ह्या लोकांनी फसवलं, त्यांनी फसवलं. इथं तुम्ही फसले जाणार नाही, लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, गॅरंटी देतो. कारण की हे जे प्लॉट आहे आम्ही खरेदी करून विकू राहिलेले तुम्हाला आणि आम्हाला काय कमिशन एजंट वगैरे नाही, कोण मध्यस्थ कोण दलाल वगैरे एजंट वगैरे अजिबात नसणार नाही. अहो उचला फोन लावा मला nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. लिहा त्याच्यामध्ये तुम्हाला तीन लाख ऐंशीची जागा पाहिजे, बरोबर ना, किंवा तुम्हाला सहा लाखाची जागा पाहिजे किंवा तुम्हाला एने जागा पाहिजे, तर त्याची संपूर्ण डिटेल संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देऊ. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि तुम्हाला पुण्यामध्ये कुठं पाहिजे घर, कुठं भेटतं ते पण सांगा. आणि तुम्ही कुठून आम्हाला बघतात, कुठला लोकेशन आहे तुमचा, बघायला गेलं पुण्यातून बघतात का पुण्याच्या बाहेरून म्हणजे महाराष्ट्रातून किंवा इंडियामधून भारतामधून कुठून बघतात, परदेशातून बघतात, ते पण कमेंट करू शकतात. भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.